जिल्हा परिषदसाठी वाटेगाव मतदारसंघातून उभी आहे. खरं तर जिल्हा परिषद म्हणजे एक मिनी मंत्रालय समजलं जातं आणि जे पक्षाचं जे विचार आहे, पक्षाचा जो अजेंडा आहे तो जनमनापर्यंत पोहोचवण्याचं काम हे मंत्रालय करतं किंवा मी स्वतः एक उमेदवार म्हणून पक्षाच्या वतीनं विकासाची कामं ही 100% करीन असं मी सर्वांना आश्वासन देते आणि सगळ्यांना सांगते की माझं चिन्ह हे कमळ आहे, तर कमळाला आणि हेमंत भैया आणि सुरुलचे पण आपले वर्षा पाटील वर्षा कोळी उमेदवार आहेत, त्यांनाही सर्वांनी प्रचंड मतांनी विजयी करावे.
प्रचारादरम्यान आपले प्रमुख मुद्दे कुठले असतील, कुठला आहे?
प्रचारादरम्यान आम्ही सोलरमुक्त गाव, पाणंद रस्ते किंवा आता मी जनमनापर्यंत जाते. मी विशेषतः महिला म्हणून ज्यावेळी महिलांच्याकडे बघते तर महिलांच्या आरोग्याचे प्रश्न सोडवण्याचं काम हे मला करायचं आहे. प्रामुख्याने महिला सबलीकरणासाठी मला प्रयत्न करायचा आहे.
एक तुम्ही आता प्रचारादरम्यान जाताय, घरोघरी फिरणार, त्याला एक कोणतं एक ठोस असं त्यांना आश्वासन देऊ शकता तुम्ही, असं सांगू शकता मतदारांना?
खरं तर सक्षम भारत बनवणे हे पक्षाचा अजेंडाच आहे आणि त्यातून प्रत्येक काम मी स्वतः जोपर्यंत श्वासात श्वास आहे तोपर्यंत मी पक्षाचं काम अगदी मनापासून करणार आहे, कोणतंही काम असू दे.
मतदारसंघातील मार्गदर्शन व्हावं.
बऱ्याच महिला ह्या माझा वाटेगाव मतदारसंघ आहे तो प्रामुख्याने खेडेगावातला आहे आणि खेडेगावातल्या महिलांना काय होतं की आर्थिक अडचणी अभावी किंवा शेतातल्या कामाच्या व्यापातून जाणं होत नाही, तर आम्ही एक लग्नाच्या वाढदिवसाच्या निमित्तानं गेली 8-9 वर्ष झाले उपक्रम चालू केला की माझ्या माई माऊलींना एक देवदर्शन घडावं आणि संसाराच्या व्यापातून एक दिवस एक विरंगुळा म्हणून त्यांना एक समाधान मिळावं. आणि खरोखर आम्हाला सांगतो त्या माई माऊलींचे आम्हाला एवढे आशीर्वाद भरभरून मिळत आहेत, त्यामुळं आम्हीही खूप समाधानी आहोत.
महिलांच्या रोजगारासाठी काय तुम्ही प्रयत्न करणार? त्याच्यात देवदर्शन झालं सगळं झालं, पण आरोग्याच्या दृष्टीने तुम्ही काम चांगलं करताय, पण एक रोजगाराच्या दृष्टीने काय करणार?
मी सांगू इच्छिते की रेठरे धरणमध्ये खरं तर जवळजवळ 3-4 वर्ष झाले मी ज्योतिदीदी महिला गृहोद्योग नावाचा एक ग्रुपच चालवते. ठीक आहे, आता त्याचं प्रमाण छोटं आहे, पण आम्ही लवकरच आता सूतगिरणीचं आपलं मंजूर झालं आहे आणि त्या माध्यमातून पण महिलांना रोजगार नक्की उपलब्ध करून देऊ.